Welcome to my blog. Hello, hi, कसे आहात? मजेत ना? तर मी आज बनवत आहे मंचुरियन. तर उन्हाळा खूप वाढला आहे म्हणून मुलांनी सांगितले म्हणून मी बनवत आहे मंचुरियन. तर चला पाहू मंचुरियन मी कसे बनवत आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर मी आज या ठिकाणी मंचुरियन बनवणार आहे. तर मंचुरियन बनवण्यासाठी हे दोन पत्तागोबी घेतले आहेत. तर यातला एक खिसून असा करून घेतला आहे. खिसून म्हणजे पूर्णपणे बारीक झालेला आहे. तर चला मी दाखवते मंचुरियन कसे बनवणार आहे आणि मंचुरियन बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते देखील दाखवते. चला, या ठिकाणी आपले आता दोन्ही पत्तागोबी खिसून तयार झाले आहेत. आता त्यानंतर मी या पत्तागोबीमधले पूर्णपणे पाणी काढून घेते. पहा, अशा प्रकारे मी पाणी काढून घेतले आहे आणि या ताटलीत याचे पाणी साठले आहे. हा असा याचे असे पाणी काढून घ्यायचे की ह्याचा लाडू बनला पाहिजे अशा प्रकारे. पहा, आणि असं केल्यामुळं काहीच पाणी त्यामध्ये शिल्लक राहत नाही आणि नाही पाणी शिल्लक राहिलं की ते मंचुरियन सुद्धा खायला एकदम चविष्ट आणि भारी लागतात. बनवण्यासाठी एक वाटी बेसन पीठ, हिरवी मिरची, हळद आणि लसूण, ओली मिरची आणि चवीनुसार मीठ हे घेतले आहे. तर आता यामध्ये मी बेसन पीठ जेवढे लागेल तेवढे मी टाकून घेणार आहे. तर या प्रकारे आता यामध्ये थोडी मी कोथिंबीर टाकून घेते आणि थोडंसं चवीनुसार मीठ. यामध्ये मी लगेच थोडीशी हळद पावडर टाकून घेते. आता हे मी सगळं मिश्रण एकजीव करून घेणार आहे. लसूण बारीक करून घेतला आहे. आता हा लसूण यामध्ये मिसळून घेणार आहे आणि मिसळल्यानंतर हे पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचे आणि याचे लाडू बांधल्यागत बारीक बारीक छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे. हिरवी मिरची, कोथिंबीर, बेसन पीठ आणि हा पत्तागोबी पूर्णपणे ह्याचा एकत्रितपणे एकजीव झाला आहे. तर आता या ठिकाणी मी छोटे छोटेसे गोळे बांधून घेणार आहे मंचुरियनसाठी. पहा, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही बांधू शकता, छोटे मोठे. तर मी या ठिकाणी छोटेच गोळे बनवत आहे आणि हे गोळे बनवताना लाडू जसा बांधतो त्याप्रमाणे बांधून घ्यायचे.
हे मंचुरियन बऱ्याचपैकी बांधून घेतले आहे. तर आता हे तळत तळतच मी हे बांधणार आहे. तर तर या ठिकाणी आहे त्यामध्ये तेल टाकून गरम केले आहे. आता यामध्ये मी मंचुरियन तळणार आहे. तर या ठिकाणी मी आता कढईमध्ये मंचुरियन सोडले आहे. तर पहा, अशा मंचुरियन सोडलेले आहे. आपले मंचुरियन तयार झाले आहेत. तर हे एकदम खुशखुशीत मंचुरियन तयार झाले आहेत. पण मी हे मोकळेच मंचुरियन ठेवले आहेत, कारण की हे मुलांना असेच आवडतात. ते ओलसर मंचुरियन मी केले नाही, तर हे मुलांसाठी केले आहे. तर तुम्हाला कसे वाटले हे मंचुरियन? जर आवडले असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट करा. बाय बाय, चलो.